नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता राज हंचनाळे यांच्याविषयी माहिती. राज हंचनाळे हे भारतीय मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक प्रमुख व्यक्ती म्हणून उभे आहेत. एक अभिनेता आणि मॉडेल म्हणून त्यांच्या अष्टपैलू प्रतिमेसाठी प्रसिद्ध आहेत. चोवीस फेब्रुवारी रोजी कोल्हापूर, महाराष्ट्र येथे जन्मलेल्या त्यांच्या स्टारडमकडे जाणारा प्रवास हा परफॉर्मिंग आर्ट्सबद्दलच्या त्यांच्या समर्पण आणि आवडीचा पुरावा आहे. आपली सुरुवातीची वर्षे कोल्हापुरात घालवल्यानंतर राज यांनी शालेय शिक्षण पूर्ण केले आणि त्याच शहरात पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्याच्या कॉलेजच्या दिवसात त्याने एक प्रवास सुरू केला जो शेवटी त्याच्या करिअरला आकार देईल. रंगमंचाचीच आवड असल्याने रंगमंचावरील नाटके आणि आंतरमहाविद्यालयीन स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन अभिनयाच्या विश्वात त्याची ओळख निर्माण झाली. या सुरुवातीच्या अनुभवांनी केवळ त्याच्या कौशल्याचा सन्मान केला नाही, तर त्यांच्या हस्तकलेबद्दलचे प्रेम देखील प्रज्वलित केले. झी मराठी टेलिव्हिजन मालिका तुझ्यात जीव रंगला मधील त्यांच्या भूमिकेने राज हंचनाळे यांच्यातील महत्त्वपूर्ण क्षण आला, जिथे त्यांनी सनीदादाची भूमिका साकारली. शो एक आकर्षक कथन राणा, कोल्हापूरचा एक भित्रा पैलवान ज्याच्या हृदयाला अंजली, एक मंत्रमुग्ध करणारी शिक्षिकामध्ये समाधान मिळते. राज हंचनाळे लोकप्रिय सोनी मराठी शो जीवाची होती या काहिलीमध्ये मुख्य भूमिकेत आले, जिथे त्यांनी प्रतीक्षा शिवणकरसोबत स्क्रीन शेअर केली. त्याचे समर्पण आणि ऑनस्क्रीन करिश्मा प्रेक्षकांना मोहित करत राहिले. मराठी टेलिव्हिजन उद्योगातील एक उल्लेखनीय उपस्थिती म्हणून त्याची स्थिती मजबूत करत आहे. त्याच्या व्यावसायिक कामगिरीच्या पलीकडे राजला त्याच्या वैयक्तिक आयुष्यात प्रेम आणि सहचर्य मिळाले. सहा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्याने मौली देसवालसोबत लग्न केले. त्याने वैवाहिक आनंदाचा स्वीकार केल्यामुळे त्याच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण अध्याय होता. थोडक्यात, राज हंचनाळे याच्या त्यांच्या महाविद्यालयीन रंगमंचापासून ते मराठी टेलिव्हिजनपर्यंत एक ओळखण्यायोग्य चेहरा बनण्यापर्यंतचा मार्ग त्याच्या कलेवरची दृढता आणि निष्ठा अधोरेखित करतो. त्याच्या विविध पात्रांच्या चित्रणात, विशेषतः तुझ्यात जीव रंगला आणि जीवाची होती या काहिलीमधील त्याच्या भूमिकांनी प्रेक्षकांना हृदयावर अमीट छाप सोडली आहे, ज्यामुळे त्यांना भारतीय मराठी मनोरंजनातील नामांकित व्यक्तींमध्ये एक योग्य स्थान मिळाले. तो आपल्या प्रतिभा आणि मोहकतेने पडद्यावर प्रकाश टाकत असताना राज हा महत्त्वाकांक्षी अभिनेत्यांसाठी एक प्रेरणा आणि त्याच्या चाहत्यांच्या हृदयात एक प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. आपल्याला राज हंचनाळेविषयी माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.